काही दिवसापासून माओवाद्यांचा M M C zone, Madhya Pradesh, Maharashtra, Chhattisgarh zone याचे प्रवक्ता अनंत यांनी आत्मसमर्पण करण्याची इच्छा जाहीर केली होती आणि तिन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी दोनदा पत्र पण लिहिले होते. आ, त्या सगळ्या प्रोसेस सुरू झाल्यानंतर आम्ही आ, त्यांच्या संपर्कात होतो आणि त्यांनी आज गोंदिया पोलिसांच्या समोर आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यामध्ये एकंदरीत अकरा माओवाद्यांचा समावेश आहे. State zonal committee member Vikas Nagpure, जो की त्यांचा प्रवक्ता पण आहे या झोनचा, ज्याचं नाव अनंत आहे, त्यांनी पण सरेंडर केलं आहेत. प्लस दोन डी व्ही सी, चार ए सी एम आणि चार इतर दलम सदस्यांनी सरेंडर केलेलं आहे. या सर्वांवर महाराष्ट्र शासनाचे एकंदरीत एकोणनव्वद लाखाची बक्षीस या सर्वांवर होती. या सर्वांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे वेपन्स होते त्या वेपन्स सोबत घेऊन सरेंडर केलेलं आहे आणि त्यामध्ये एक एस एल आर, एक इन्सास, एक ए के फोर्टी सेवन आणि थ्री not three आणि ट्वेल्व बोर अशा प्रकारचे वेपन्सचा समावेश आहे.
सर, कुठल्या कुठल्या घातपातांमध्ये या लोकांचा समावेश होता या आधीच्या?
ह्या ह्या संपूर्ण एरियामध्ये हे जुने माओवादी आहे, या संपूर्ण एरियामध्ये घडलेल्या बऱ्याचशा घटनांमध्ये यांचा सहभाग आहे. जसं मी सांगितलं की मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड हे तिन्ही स्टेट्समध्ये जो माओवाद्यांचा झोन ॲक्टिव्ह होता त्या झोनचे हे माओवादी आहेत. कोणावर किती गुन्हे आहेत हे सगळ्या माहिती आम्ही काढत आहोत आणि तुमच्याबरोबर शेअर करू आम्ही.